पोषण अभियान, त्याच्यामध्ये आपण नाचणी पिकासाठी आपल्याला प्रशिक्षण घ्यायला सांगितलेलं आहे. का गरज पडते प्रशिक्षणाची? तर नाचणी पीक आपण कधी असं म्हणजे एक पीक म्हणून त्याच्याकडे कधी केलं नव्हतं. आपल्याला घरच्या पुरतं जर खायचं असेल तरच आपण नाचणं टाकायचो आणि नाचणं टाकल्यानंतर फक्त रोवणी करायची आणि फक्त काढणीला आपण जायचो डायरेक्ट तिथं आणि जेवढं काही आपल्याला त्याच्यातून उत्पादन भेटेल ते आपण घ्यायचो. पण आता आपलं आंतरराष्ट्रीय तृणधान्य वर्ष म्हणून, म्हणजे जे काही मिलेट पौष्टिक तृणधान्य वर्ष म्हणून 2023ला साजरं झालं, त्यावेळेला म्हणजे हे आपलं जे नाचणी असेल, राजगिरा असेल, वरी असेल, ही जी भरड धान्याची पिकं आहेत ती एकदम जागतिक स्तरावरती म्हणजे गेलेली आहेत. कारण असं आहे की ही पिकं आहेत ह्यांचं जेवढं पौष्टिक गुणधर्म आहेत आणि त्यांना ते येण्यासाठी खर्च पण कमी लागतो आणि ह्याचा आपल्या म्हणजे आहारात समावेश केल्यानंतर आपल्याला बरेच फायदे आहेत. ह्याच्यातून आपल्याला आयर्न भेटतं, कॅल्शियमची कमतरता असेल तर ती आपण पूर्ण, त्याच्यामुळे आपल्याला बऱ्याच आजारांचा सामना करायला लागत आहे. नाचणी हे असं पीक आहे की आपल्याला त्याच्यातून म्हणजे बरेच पोषण घटक आपल्याला त्या नाचणी खाल्ल्यातून भेटतात. आता आधी फक्त नाचणीची भाकरीच आपल्याला माहीत होती. आपल्या स्त्रियांनी काही त्या नाचणीचे वेगवेगळे पदार्थ केलेले आहेत. नाचणीचे बिस्किट असतील, नाचणीपासून
किंवा ते वाफ्यामध्ये खूप वेळ राहिलं पिकून आणि आडवं जरी झालं तरी दाणे पडत नाहीत आपल्या गावठी जातींचे. म्हणजे अशी ही प्रतिकूल परिस्थितीमध्ये खूप चांगल्या पद्धतीने आपल्याला शाश्वत उत्पन्न देणारी पिकं आहेत. तरीसुद्धा आपण त्याच्याकडे ह्या सगळ्या दृष्टिकोनातून म्हणजे आहारातलं प्रमाण कमी झालं आणि सगळ्याच दृष्टीने त्याला मागणी ह्याच्या आधी आता वाढत चालली, पण ह्याच्या आधी कमी झाल्यामुळे आपण त्याच्याकडे दुर्लक्ष केलं. परत एकदा आपल्याला ह्या पिकांची रितसर लावणी, त्याचं व्यवस्थापन, जसं भाताला आपण चांगली नांगरणी करतो, चांगल्या जमिनीमध्ये लावतो, त्याचं खत व्यवस्थापन चांगलं करतो आणि चांगलं उत्पादन घेण्याचा प्रयत्न करतो, तसं आपल्याला ह्या पिकांकडे आता बघायला लागेल. मग ह्याच्यासाठी काय करायला लागेल की आधी जी दापोली 3 तुम्हाला जी जात दिलेली आहे ही सुधारित जात आणि अलीकडचीच आहे, म्हणजे 3-4 वर्षापूर्वी ही जात निर्माण झालेली आहे. डॉक्टर बाळासाहेब कोकण कृषी विद्यापीठ दापोलीला आहे, त्या माध्यमातून ती निर्माण झालेली आहे. साधारणपणे 20 ते 22 क्विंटल प्रति एकर, म्हणजे एका गुंठ्याला एवढ्या एवढ्या एरियाला 20-22 किलो उत्पादन मिळतं. चांगलं जर अजून त्याचं व्यवस्थापन केलं तर 25-30 किलोपर्यंत जायला हरकत नाही. त्याची लागवड करताना रोपवाटिका नीट करणं, म्हणजे आवण जे आपण काढतो ते कसं काढतो ह्याला सगळ्यात महत्त्व आहे. म्हणजे सुधारित जाती एक वापरणं, हे गावठी जातीचं वैशिष्ट्य काय आहे की मुठीसारखी कणसं येतात, बरोबर ना, ती गळत नाहीत लवकर आणि म्हणजे शाश्वत उत्पन्न देणं, पण त्याच्या दुप्पट जवळजवळ उत्पादन देण्याची क्षमता ह्या सुधारित जातीमध्ये आहे. म्हणजे जसं दापोली 3 आहे तसं दापोली 2 पण त्याच्या आधी निर्माण केलेली आहे, त्याच्या आधी दापोली 1 पण आहे. दापोली 3चं वैशिष्ट्य असं आहे की दापोली 1 आणि दापोली 2 मध्ये पूर्ण पसरट कणस आहे, म्हणजे त्याच्या ज्या पाकळ्या आहेत त्या अशा मोडतात. उत्पादनाला निश्चित चांगली आहे, पण जर जास्त वेळ वाफ्यात राहिलं तर मोडतात आणि ज्यावेळी त्यावेळी पाऊस येतो त्यावेळी पूर्ण त्याचं मोडून नुकसान होऊ शकतं. ह्याच्यामध्ये थोडं म्हणजे पूर्ण गावठीसारखी मूठ नसली तरी थोडी सेमी म्हणजे थोड्या आत वळणाऱ्या आहेत आणि उत्पादनाला पण चांगली आहे. तर त्या दृष्टीने ही जात खूप चांगली आहे. त्याच्यानंतर आवण काढताना ही थोडी रुजायला म्हणजे भातासारखं आपण पहिला पाऊस पडल्यानंतर भात कसंही टाकलं तर ते रुजतं ना, बरोबर? सगळ्यांचा एक्सपिरियन्स तसाच असेल की त्यावेळी कसंही टाकलं, अर्धवट नांगरट झालेली आणि टाकलं तरी ते रुजतं. नाचण्याचं वगैरे तसं होत नाही. नाचण्याचं वगैरे त्याला थोडीशी जाळाभाज करून जागा जर चांगली केली आणि अजून गादी वाफा जर केला, म्हणजे जसं आपण भातामध्ये सांगतो गादी वाफ्यावर तरवा पेरा, म्हणजे तो कुपळायला चांगला होईल, त्याची वाढ चांगली आणि रोपं चांगली होईल. रोपं जेवढी म्हणजे आवण जेवढं चांगलं तेवढं तुमचं सक्सेस म्हणजे उत्पादनाच्या दृष्टीने चांगलं. म्हणून ती रोपं जी आहेत ती जाळाभाज करून जर त्या जमिनीमध्ये काढलेली असतील तर उगवण क्षमता त्याची चांगली येते, रोपं कणखर येतात आणि ती वेळेत लावणं सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. आता सर्वसाधारण आम्ही इकडे बघतो काही जण अपवाद वगळता गादी वाफ्यावर किंवा जाळून करण्यात उरलेले प्लेन वाफ्यावर टाकून देतात आणि ते घण पण पेरतात. त्याच्यामुळे <clears throat> ते जे आवण येतं ते केसासारखं येतं. म्हणजे आपल्याला जर 10 गुंठे पेरणी करून किंवा 7-8 गुंठे पेरणी करून 1 हेक्टर जागा लावायची असेल तर जेवढं किती 5-6 किलो बियाणं लागतं नीट त्याचं आवण आलं तर. पण आपल्या शेतकऱ्यांचं जे प्रमाण आहे ते खूप जास्त आहे, म्हणजे घन पेरणी करतात आणि त्याचं आवण पण जास्त येत नाही. त्याच्यामुळे मग एकतर बारीक काडी लावतात किंवा जे येतं आहे चांगलं तेवढंच लावतात, म्हणजे एरिया पण कमी होतो. आणि शेवटी लावायचं म्हणून लावतात की बारीक काडी ती शेवटपर्यंत चांगली होत नाही, वाढ त्याची खुंटलेली जाते आणि एकदम बारीक असं कणीस येतं. तर ते आपल्याला सुधारणा करायला हे आवण सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि वेळेवर पेरणं आणि वेळेवर लावणं म्हणजे सर्वसाधारण एक नियम आहे की 4 महिन्याची जर जात असेल तर साधारण 4 आठवड्यामध्ये 25 ते 28 जास्तीत जास्त 30 दिवसामध्ये त्याची लावणी झाली पाहिजे. जसं भातामध्ये आपण सांगतो, आता भातामध्ये श्री पद्धत आहे त्याच्यात तर खूपच लवकर लागवड आपण सांगतो. आणि अँटीऑक्सिडंट्स आहेत त्याचं महत्त्व काय आहे हे समाजापर्यंत पोहोचवण्यामध्ये आपण म्हणजे सगळेच जण कमी पडलो, त्याच्यामुळे त्याचं महत्त्व कमी झालं. आणि दुसरं शेतीच्या दृष्टीने त्याला काय झालं, त्याचं महत्त्व कसं कमी झालं, तयार करतात त्याच्यामध्ये नाचणीच्या पदार्थांना मागणी खूप आहे. कारण आहारामध्ये समजा बिस्किट बाजारातलं गव्हाचं किंवा मैद्याचं उपलब्ध आहे तर त्याच्याऐवजी नाचणीच्या बिस्किटांना मागणी आहे, नाचणीच्या लाडवांना मागणी आहे.
म्हणजे हे सगळे जे पदार्थ आहेत, म्हणजे प्रक्रिया पदार्थ असतील किंवा त्याचे तांदूळ असतील वगैरे, पिठं असतील, ह्यांना आता मागणी दिवसेंदिवस वाढत आहे. म्हणून पिकांमधून अधिक पैसे मिळवण्याचे म्हणजे आर्थिक दृष्टीने सुद्धा जरी विचार केला तरी ह्या पिकांचं आपल्या शेतीसाठी महत्त्व आहे आणि ते आपल्याला आता वाढवायला हवं. आपल्या आहारामध्ये येणं, आपल्या कुटुंबाच्या आहारामध्ये येणं हा एक त्याच्यातला भाग झाला आणि इतरांना पुरवठा म्हणजे त्याच्यातला व्यावसायिक भाग पण मोठा होऊ शकतो. जो निसर्गात जे पीक आहे वेगळं, म्हणजे इथे कोणाला नाचणी कशी होईल की नाही ही शंका मनात राहणार नाही, फक्त ती पेरणी लावणी व्यवस्थित करणे हा त्याच्यातला भाग आहे. तर त्या दृष्टीने ह्या पिकांचं महत्त्व आहे. आपण राहतो ना, तर त्याला त्या भागामध्ये जे होतं ते आपल्याला अनुकूल असतं. ज्या वातावरणात, ज्या जमिनीमध्ये जिथे आपली वाढ झालेली आहे ते अनुकूल असतं. मग त्याच्यामध्ये असणारे जे घटक आहेत, क्षार असतील, जीवनसत्व असतील, ते आपल्याला लवकर पूरक आहेत. म्हणजे इथल्या नाचणीमध्ये समजा किंवा इथल्या एखाद्या पिकामध्ये प्रथिनं, पिष्टमय पदार्थ, जीवनसत्व, क्षार, स्निग्ध पदार्थ आणि दुसरीकडच्या भागामध्ये समजा राजस्थानमधले घटक तेच असतील तरी आपल्याला जास्त पूरक इथे ज्या मातीमध्ये, ज्या वातावरणामध्ये अन्न तयार झालं आहे ते आपल्याला पचनाला सुलभ आणि जास्त पूरक आहे आणि ते जास्त आपल्याला उपयोगी आहे, असा एक सर्वसाधारण नियम आहे. म्हणून जे जे आपल्या भागामध्ये होतं ते आहारामध्ये असणं आवश्यक आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे आपल्या आहारात ते का असावं? तर आपण तांदूळ किंवा गव्हाचा ज्यावेळी विचार करतो ती सुद्धा तृणधान्यच आहेत आणि नाचणी, वरी, बाकी मी सांगितलं हरीत, सावा, कोदो, कांग वगैरे ही सुद्धा बाजरी, ज्वारी ही सुद्धा तृणधान्य आहेत. पण अन्न घटकांचा ज्यावेळी आपण विचार करू त्यावेळी वरीमध्ये किंवा नाचणीमध्ये जे प्रथिनांचं प्रमाण आहे ते तांदूळ किंवा गव्हापेक्षा निश्चित जास्त आहे. आता जी वरी आपण उपवासाला खातो तर त्याच्यामध्ये साधारण 12.5 ते 13% प्रथिनं आहेत, जी तांदळामध्ये 6 ते 7% किंवा 5.5 ते 6.5% एवढंच आहे. गव्हामध्ये साधारण तेच प्रमाण आहे. नाचणीमध्ये त्याचं प्रमाण साधारण 8 ते 9% आहे. म्हणजे एवढा फरक प्रथिनांमध्ये आणि जी प्रथिनं चांगल्या क्वालिटीची आहेत ती ही जर तृणधान्य नाचणी वरीचे पदार्थ आपल्या आहारामध्ये असतील तर त्याचा उपयोग होईल. दुसरं सगळ्यात महत्त्वाचं आपल्या आरोग्याच्या दृष्टीने की आपलं ही पचनसंस्था ती चांगली असणं आणि आपला कोठा साफ असणं, तर त्याच्यासाठी आपण जे खातो त्याच्यामध्ये तंतुमय पदार्थ आहेत का हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. त्याचा विचार केला तर वरी, नाचणी, राजगिरा ह्यासारखे जे तृणधान्य आहेत, भरड धान्य आपण त्याला म्हणतो, तर त्याच्यामध्ये जवळजवळ 15 ते 20% हे तंतुमय पदार्थ आहेत आणि भातामध्ये तेच प्रमाण आहे साधारण भात, गहू याच्यामध्ये 10 ते 12%. ह्याचा फायदा काय होतो की असे तंतुमय पदार्थ जास्त असल्यामुळे त्याचं पचन स्लो होतं, ते पाणी ॲब्सॉर्ब करून घेतात आणि हळूहळू पचन होऊन साखरेचं प्रमाण रक्तातलं वाढू देत नाही आणि आपल्याला जे कोठा साफ होण्याचं म्हणजे शौचाला नीट होण्याचं, कारण त्याच्यावर आपली आरोग्य यंत्रणा सगळी अवलंबून आहे, तर ते काम मोठ्या प्रमाणात होतं. ह्याचा ग्लायसेमिक इंडेक्स खूप कमी आहे, जो जो भातामध्ये आणि ह्याच्यामध्ये जास्त आहे, गव्हामध्ये.
तर त्याच्यामुळे पचनाला ती सुलभ आहेत. ग्लुटेन नावाचा जो घटक असतो तो चिकटपणा त्याच्यामध्ये निर्माण करतो. ते प्रमाण ह्याच्यामध्ये जवळजवळ नगण्य आहे, नाचणी किंवा ही जी तृणधान्य आहेत, भरडधान्य आहेत त्याच्यामध्ये. म्हणून आहारांमध्ये असणं आवश्यक आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जे क्षार आपल्याला आवश्यक आहेत, कॅल्शियम, लोह, नाचणीमध्ये तर कॅल्शियम, लोह खूप मोठ्या प्रमाणात आहे. राजगिरामध्ये आहेत, वरीमध्ये आहेत. वरीमध्ये झिंक, मॅग्नेशियम, फॉस्फरस, पोटॅशियम हे क्षार खूप मोठ्या प्रमाणावर आहेत. काय झालं की गहू मोठ्या प्रमाणात निर्माण झालं. जसं आपल्याकडचं महत्त्वाचं पीक तांदूळ आहे, तसं पंजाब हरियाणामध्ये गव्हाचं पीक मोठं, म्हणजे ते कोठारच आहे. आपल्याकडे गहू ह्या सगळ्या सिस्टीममधून आलं आणि ज्यावेळी गव्हाचं आक्रमण झालं त्यावेळी आपोआपच नाचणी थोडी बाजूला पडली, कारण ते नाचणी गव्हाचं ती चपाती आहे ती मऊ दिसायला थोड्या पांढरी पिवळी आणि चवीला पण चांगली. नाचणीच्या भाकरीमध्ये थोडा आडूकपणा, कडवटपणा असा, ती दिसायला काळपट, थोडी कडक अशी. आणि केव्हा नाचणीची जागा गव्हाने घेतली ही पण आपल्याला कळलं नाही. आणि कालांतराने त्याचा आहारात वापर नसल्यामुळे त्याची मागणी कमी झाली, मागणी कमी झाली म्हणून त्याची लागवड पण कमी झाली. आपल्याला जी सर्वसाधारणपणे विस्मृतीत गेलेली जी पिकं आहेत, म्हणजे तृणधान्य, लहान तृणधान्य, विशेषतः नागली, वरी किंवा आता जुन्या लोकांना माहिती आहे हरिक असेल, सावा असेल, कांग असेल, जी आता आपल्याला ओळखता पण येत नाही कारण ती पूर्ण विस्मृतीत गेलेली आहे. जेमतेम आपल्याकडे थोड्या प्रकारची नाचणी थोडे शेतकरी करतायत, कुठेतरी वरी आपल्याला दिसते. याच्या पलीकडे आता आपण ते ओळखू शकत नाही, कारण त्यावेळी काय होतं की आपली शेती मोठी असायची, गावात शेतकरी कुटुंब मोठी असायची आणि जंगलात जाण्याचा भाग खूप मोठा असायचा. त्यावेळी ही जंगली जे तृणधान्य होती ती आपल्या सहज ती ओळखता पण येत होती आणि आपल्या आहारामध्ये पण येत होती. आज कमी आहे, म्हणजे लोहाची कमतरता आहे वगैरे, म्हणजे रक्त निर्माण तेवढं होत नाही आणि मग ती ॲनिमिया म्हणतात त्याला, असे पण काय मिळतात. मग त्याला पोषण द्रव्य पुरेशा प्रमाणात मिळणं खूप आवश्यक असतं. काय हो?
डोक्यावर ठेवायला.